तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीतही राज्यात घराणेशाही कायम. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस उमेदवार वारसा हक्कानेच, मतदारांनीही स्वीकारली घराणेशाही. पेट्रोलमध्ये इथेनॉलचे प्रमाण वीस टक्क्यांपर्यंत वाढवले. पंपावर लाल भडक पेट्रोल. जुन्या गाड्यांची इंजिने जाम होण्याचा धोका. अठरा जणांना मंत्रिपदे, तेरा डिसेंबर रोजी विस्तार. बावनकुळे, पंकजा व नितेश राणेंना संधी. विस्तारात खाते वाटपाचा पेच, शिंदेंना गृह व नगरविकास देण्यास नकार. अजित पवारांना दिलासा, दिल्ली कोर्टाचा आदेश, जप्त केलेली मालमत्ता झाली मुक्त. दोन हजार तेवीस मध्ये झाली होती जप्तीची कारवाई. आजपासून विधानसभेचे विशेष अधिवेशन. कालिदास कोळंबकर विधानसभेचे हंगामी अध्यक्ष. कोण होणार इन, कोण आऊट, आता विस्ताराचे वेध. शपथविधी सोहळा अकरा व बारा डिसेंबरला शक्य. विधानसभेचे विशेष अधिवेशन आजपासून. अध्यक्षांची निवड नऊ डिसेंबरला. हंगामी अध्यक्षपदी कालिदास कोळंबकर. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे निधन. दीड महिन्यापासून सुरू होते उपचार. आदिवासी नेता हरपला. ज्येष्ठांना मंत्रिपदाचे वेध. महायुतीत बहुसंख्य अनुभवी आमदार असल्याने वरिष्ठांपुढे निवडीचा तिढा. खातेवाटपावरून रस्सीखेच. शिंदे सेनेला गृहच्या बदल्यात महसूल देण्याची भाजपची तयारी. भारतातील पन्नास टक्के लोकांच्या रक्तातील साखर अनियंत्रित. सर्वाधिक तरुणांच्या देशावर सर्वाधिक मधुमेहींचा देश म्हणून शिक्का बसण्याचा धोका. फडणवीसांचा कानमंत्र शिंदे राजी. पक्ष आणि सरकारला काढले चक्रव्यूहातून बाहेर. म्हणाले, मी चाणक्य नाही, पक्षाचा सैनिक. शिंदेंना मी माझे उदाहरण देऊन पटवून सांगितले. कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळात नो चान्स. भाजपचे बारा, शिंदे सेना सात तर राष्ट्रवादीचे सात उमेदवार. हिवाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार. राजीनामा देऊन बॅलेटवर निवडणूक लढण्यास तयार. भाजप नेत्यांचे आव्हान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्वीकारले. शपथविधी समारंभाला विरोधकांची पाठ. राजकीय कटुता कायमच. काहींना फोनवर विनंती तर काहींना पाठवले निमंत्रण. भाजपला पाठिंबा द्या, उपमुख्यमंत्रीपद घ्या, शंभर कोटींची संपत्ती पुन्हा खिशात, अजितदादांवर दमानियांचा घणाघाती आरोप. देशभरात पंच्याऐंशी केंद्रीय तर अठ्ठावीस नवोदय विद्यालयांना मंजुरी. केंद्राचा निर्णय. पुणे, अकोला व रत्नागिरीला लाभ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.